नतमस्तक होतो. तसेच बहुजन समाजातील सर्व महापुरुषांना, त्यांच्या विचाराला, त्यांच्या कार्याला अभिवादन करतो. आणि खरंच नांदेड जिल्ह्यातील धानोरा गावातील अशी लाजीरवाणी काल घटना घडली, या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. समाजकंटकाच्या हातून जे काल कृत्य घडलं, छत्रपती संभाजीराजे यांच्या प्रतिमा असलेल्या बॅनरची पाटी जेसीबीच्या साहाय्याने या ठिकाणी काढून, पाडून, फोडून त्यात इटामणा केली. या इटामण्याचा सर्वप्रथम एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून सर्वप्रथम निषेध करतो. आणि आज गावकऱ्यांच्या सहकार्याने, गावकऱ्यांच्या वतीने त्यांचं प्रेम, छत्रपती घराणे व महापुरुषांच्या बद्दल असलेलं प्रेम दाखवून सर्व गावकऱ्यांच्या वतीने आज या ठिकाणी पुन्हा एकदा छत्रपती धर्मवीर संभाजीराजे यांचा चौक, यांचा पुतळा नियोजित जागा व त्यांचं या ठिकाणी प्रतिमा लावण्यात आली. असं कृत्य करणाऱ्याला आम्ही तर कदापि माफ करणार नाही, पण गाववाले देखील करणार नाही अशी मी या ठिकाणी शाश्वती बाळगतो. कारण का अलीकडल्या काळात आपण महाराष्ट्रात राहतो का बाहेर देशात बिहारमध्ये राहतो का पाकिस्तानमध्ये राहतो असा विषय झाला. हे शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा वारसा चालणारा महाराष्ट्र आहे. हे शिवशाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राला छत्रपतींनी साडेतीनशेहून अधिक किल्ले हे आपल्यासाठी या ठिकाणी निर्माण करून दिले आहेत. त्यांच्याच महाराष्ट्रात त्यांच्याच वंशजाची पाटी किंवा बॅनर फाडतात, हे लाजीरवाणी गोष्ट आहे. या ठिकाणी सर्वप्रथम मी बीएनसीचा आणि पोलीस विभागाचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. काल जर डिपार्टमेंटचे लोक येऊन झेंडे काढून त्या ठिकाणी गेले असतील, गावकऱ्यांची मिटिंग घेतली असती आणि शांततेत गाव ठेवलं असतं तर आज हे बोर्ड निघाला नसता. हे खरं खऱ्या अर्थाने या शासनाची चूक आहे. आपण झेंडे काढले आणि निघून गेलेत आणि कोणातरी सांगले की इथला झेंडा काढा, हे सर्वप्रथम सांगणाऱ्या, आदेश देणाऱ्या अधिकाऱ्यांची देखील आम्ही चौकशी करण्याची मागणी करणार आहोत. आणि संबंधित ज्यांनी ज्यांनी हे झेंडा काढला, ज्यांनी ज्यांनी हे बोर्ड काढला आणि ज्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांचा अवमान झाला, इटामणा झाली, या इटामणा करणाऱ्या मशीनधारक व इटामणा करणारे जे दोन व्यक्ती दिसतात यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय आपण आज लोहा इथून पोलीस स्टेशन हटणार नाही, जोपर्यंत गुन्हा दाखल करून त्याला अटक करणार नाहीत. कारण का आज या ठिकाणी त्यांना माफ केले किंवा सोडलं तर उद्या बाजूच्या गावात हेच कृत्य घडणार आहे. हे महापुरुष आज अलीकडल्या काळामध्ये प्रत्येकाने हे त्याचे महापुरुषाचे महापुरुष वाटून घेतले आहेत, परंतु आम्ही एक मराठा समाज महाराष्ट्रात जास्त संख्येने असल्यामुळे मोठा होऊन वागतोय. सगळ्या जाती धर्मातील सर्व समाज बांधव आमचे लहान मोठे होऊन आपण जगतोय, परंतु काही समाजकंटक स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी दोन समाज ते निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. ते प्रयत्न आपण हाणून पाडायचं काम गावकरी आपण सुजान आहोत, आपण समाज चांगला आहे, सुजान आहे, आपण एक पाऊल माघार घेऊन असे कुठले कृत्य होणार नाही यासाठी आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. आपले युवक जरी आक्रमक असतील तर त्याला देखील आपण आवर आवडलं पाहिजे. कारण का दोन समाजात, दोन जातीत, दोन गटात जे हाणामारी होईल, जे काही गोष्टी होतील ते आपल्याला परवडणार नाहीत. कारण का छत्रपतींचे आपण वंशज म्हणून वागतोय, छत्रपतींचं रक्त आपल्यात आहे म्हणतो. कारण का छत्रपतींनी अठरा पगड जातीला बारा पगडाला घेऊन चारशे वर्षाखाली स्वराज्य निर्माण केलं. त्याच्याच धर्तीवरती त्याच्या विचारावर आपल्याला चालायचंय. काही एखाद्या वेळेस कोणी बोलत आपण दोन पाऊल माघार यायचं, परंतु ज्यावेळेस आपल्या अस्मितेवर हात येते, ज्यावेळेस आपल्या महापुरुषावर हात येते, त्यावेळेस ते हात देखील उकडून टाकायची ताकद आपल्यात असली पाहिजे.
असं होत असेल तर प्रत्येकाच्या पाठीशी एक स्वाभिमानी समाजाचा संस्थापक अध्यक्ष म्हणून व स्वराज्याचा राज्याचा उपाध्यक्ष म्हणून तुमचा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी आहे. पण आपल्याकडून कोणावर अन्याय होणार नाही हे शंभर वेळेस विचार करायचा, पुन्हा पाऊल टाकायचं. तर जाणीवपूर्वक कोणी अंगावर आले तर शंभर टक्के सिंगावर घेतल्याशिवाय सोडायचं नाही. कारण का आज या ठिकाणी सांगतो, आज महापुरुषांची आज कुठलेही महापुरुष असो त्यांची आज विटंबना होते, हे लाजीरवाणी गोष्ट आहे. असं होऊ नये. आपण कोण्या समाजात कोण समाज स्टेटमेंट करण्यासाठी येत नाही आणि जातही नाही आणि होत पण नाही. ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. यापुढे असं होऊ नये यासाठी धानोरा नगरीतील पोलीस पाटील सर्व सुजाण नागरिक आपण आहात की यापुढे काळजी घ्याल अशी अपेक्षा करतो. आणि ज्यावेळेस या ठिकाणी आपण चौक किंवा पुतळा बसताल त्यावेळेस संघटनेच्या वतीने जे काय मदत लागेल त्यावेळेस आम्ही करायला तयार आहोत. आता आपल्या गावात आज आपल्या गावात वातावरण शांतता ठेवावी असे आवाहन करतो. कोणाला टॉन्ट करू नये, कोणाला बोलू नये. झालेली घटना गावाच्या लेवलला तुम्ही विसरावं, तालुक्याच्या लेवलला, जिल्ह्याच्या लेवलला आम्ही काय करत आम्ही बघू. आपण गावामध्ये कोणालाही बोलू नये अशी विनंती करतो. बोलला तर आपापसात वाद वाढते, आपल्याला वाद लावायचे नाहीत, वाद वाढवायचे नाहीत. प्रत्येक समाजात अशी कृत्य करणारे लोक असतात, आपल्या समाजात प्रत्येक समाजात असतात. चार दोन लोक सोडून देतात, बाकीचे लोक देखील चांगले असतात. प्रत्येक समाजाचे लोक चांगलेच असतात, चार दोन टाळके जर सोडले तर. त्यामुळे गाव लेवलला आपण कुठलंही ऍक्शन घेऊ नये किंवा कुठलंही कोणाला बोलू नये अशी विनंती करतो. आणि तालुका लेवलला काय करायचं गावाच्या बाहेर आपण बघू. आपण गुन्हा दाखल केल्याशिवाय जाणार नाही असं देखील तुम्हाला ठामपणे सांगतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय स्वराज्य.
जातीवादी हरामखोर समाज.